हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असे उपवासाचे भजी कसे करायचे ते पाहणार आहे. वरून कुरकुरीत आणि आतून मऊ असे मस्त असे भजी बनतात आणि एकदम झटपट आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहेत. तुम्ही नक्की या पद्धतीने तुमच्या उपवासला भजी करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. एकदम खमंग कुरकुरीत होतात आणि झटपट कमी साहित्यात तेवढेच चविष्ट भजी बनतात. उपवासाचे भजी तुम्ही कोणत्याही तुमच्या उपवासला हे बनवून खाऊ शकता. तुम्हाला उपवासाचे तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही अशी नक्की झटपट बनणारे दहा मिनिटात बनणारे भजी नक्की बनवून बघा. तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. तर एकदा या पद्धतीने तुम्ही खमंग कुरकुरीत उपवासाचे भजी नक्की बनवून बघा. तुम्हाला बघून कळत असेल किती छान असे खमंग कुरकुरीत आणि मस्त झालेले आहेत. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम भजी बनवण्यासाठी एक कप मी कच्चा साबुदाणा घेतलेला आहे. तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेला आहे आणि आपल्याला हे एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर राहिलं तरी पण चालतं. एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. आता बाउलमध्ये इथे मी एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे, तो खिसून घेणार आहे. इथे बघू शकता एक बटाटा उकडलेला घेतलेला आहे. आता तो खिसून घेते खिसणीने. आता खिसलेला बटाटा आहे त्यामध्येच आता आपण जे वा बारीक केलेला साबुदाणा घालून घ्यायचं, सगळा घालून घ्यायचं आणि त्यामध्ये आता बघा इथे मी सगळा साबुदाणा बारीक केलेला घातलेला आहे. मध्ये आता भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. चार ते पाच चमचे मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घेते, तुमच्या आवडीनुसार घाला. आणि त्यामध्ये दोन ते तीन हिरवी मिरची अशी बारीक वाटून घेतलेली आहे. अर्धा चमचा लाल मिरची पावडर, तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. इथे चवीनुसार मीठ, उपवासाचं मीठ घालून घ्या आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी बिना पाणी घालता हे मिक्स करून घेणार आहे. या पद्धतीने बटाटा सगळं साहित्य मी या पद्धतीने सगळं मिक्स करून घेते. तुम्हाला जर बिना पाणी घालता करण्याची असली तर तुम्ही बटाट्यामध्ये सगळं साहित्य मिक्स करून फक्त पाण्याचा शिंतोडा देऊन मिक्स करून तुम्ही बनवू शकता. इथे मी बघा मिश्रण ताटामध्ये काढून घेतलेलं आहे, कारण आपण थोडं पाणी घालून हे मळून घेणार आहे घेणार आहे या पद्धतीने जास्त पाणी नाही घालायचं. बघा या पद्धतीने थोडंसं पाणी घालून मी हे मिश्रण थोडंसं मऊ करून घेते, कारण साबुदाणा पाणी सोकतो, त्यामुळे थोडंसं पाणी आपल्याला घालून हे मळून घ्यायचं आहे. जास्तच सुकं ठेवायचं नाही किंवा जास्त आपल्याला ह्याला पातळ बनवायचं नाही. बघा मी दाखवते तुम्हाला त्या पद्धतीने आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मी हे मिक्स करून घेते. साबुदाणा आणि बटाटा वापरून आपण छान अशी भजी बनवणार आहे. थोडंसं आपण याला मळून घ्यायचं. साबुदाणा पाणी शोषून घेतो, त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून थोडंसं मळून घ्यायचं आणि आपल्याला छान असं घट्टसर गोळा मळून आपल्याला थोडंसं भिजत ठेवायचं आहे. तुम्हाला झटपट ब भजी बनवायची असेल तरी पण तुम्ही बनवून शक बनवू शकता. पाच मिनटं भिजत ठेवायचं म्हणजे साबुदाणा छान भिजला जातो. इथे बघू शकताय पाच मिनिटानंतर छान असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर हे थोडंसं मी मळून घेणार आहे, थोडं घट्ट होतं बघा भिजत ठेवल्यानंतर. आता या पद या पद्धतीने तुम्ही भजी बनवू शकता किंवा थोडंसं ह्याला पाण्याचा हात लावून मळून घ्या आणि त्याच्यावर थोडंसं तेलाचा हात लावून तुम्ही मळून घेऊ शकता. इथे बघू शकता मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि तेल लावलेलं आहे. आता याचे छोटे छोटे आपण भजी सोडून घेणार आहे. दुसरीकडे तेल आपलं गरम करायला ठेवलेलं आहे. छान पीठ तयार झालेलं आहे. आपण याचे छोटे छोटे भजी बनवून घेणार आहे बघा. या पद्धतीने मी छान असं हे याचे छोटे छोटे भजी बनवून घेते बघा. या पद्धतीने तेल गरम झालेलं आहे आणि छोटे छोटे भजी मी घालून घेते बघा. जास्त मोठे नाही, थोडेच घालून घ्यायचे. तेल छान असं आपलं कडकडीत गरम झालेलं आहे. मीडियम फ्लेमवर आपण छान असे तळून घेणार आहे. कुरकुरीत होईपर्यंत छान खाली वर करत आपल्याला हे तळून घ्यायचे. थोडे छोटे छोटे तुकडे करून मी हे बघा टाकते. याच्यामध्ये छोटे छोटे भजी बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. इथे बघू शकता थोडेसे मी घालून घेतलेले आहेत. खालीवर करून चांगलेसे हलक्याशा लालसर कलरवर आपल्याला याला तळून घ्यायचं आहे.
दाखवून टाकू तुम्हाला. काय म्हणता? हा. मला गावातलं कल्चर पाहायला आवडेल.
मी खालीवर करत चांगलेसे तळून घेणार आहे.
त्याची काय काळजी करू नका साहेब. तुम्हाला जे बघायला आवडते ते आम्हाला दाखवायला आवडेल.
म्हणजे कुरकुरीत छान होतात आणि आतून पण छान तळले जातात बघा, कच्चे राहत नाहीत.
काय काळजी करू नका तुम्ही. हा. पप्प्यादा, अहो, साहेबांनी भूक लागली असेल.
इथे मीडियम फ्लेमवर छान असे मी इथे तळून घेतलेले आहेत बघा. कलर मस्त आलेला आहे. मी काढून घेते. बघून कळत असतील तुम्हाला किती कुरकुरीत असे हे भजी झालेले आहेत बघा. खमंग कुरकुरीत लागतात बघा. या पद्धतीने तुम्ही तुमच्या उपवासला नक्की करून बघा. मी तेल नितळून काढून घेते, अजिबात तेलकट होत नाहीत. इथे राहिलेले पण मी घालून घेते बघा. राहिलेले मी इथे सगळी भजी इथे याच्या तेलामध्ये सोडून घेतलेले आहेत. आता हे पण छान असे तळून तळलेले आहेत, बघू शकता तुम्ही. हे पण मी काढून घेते बघा. या पद्धतीने सगळेच भजी मी काढून घेते या पद्धतीने. अजिबात तेलकट होत नाहीत, बघू शकताय तुम्ही, मस्त झालेले आहेत बघा. तुम्ही कोणत्याही तुमच्या उपवासला नक्की या पद्धतीने भजी बनवून बघा, मस्त होतात बघा आणि छान लागतात चवीला. मी सगळे तेल निथळून काढून घेते, अजिबात तेलकट होत नाहीत. सगळे भजी छान अशा आपले तयार झालेले आहेत, बघू शकताय. मस्त खमंग कुरकुरीत आणि चविष्ट असे भजी तयार होतात. मी तुम्हाला एक भजी तोडून दाखवते. वरून कुरकुरीत आणि आतून मऊ असे भजी होतात बघा. एकदम कुरकुरीत झालेले आहेत बघा. तुम्हाला मी आतून पण दाखवते, अजिबात तेलकट होत नाहीत, खमंग कुरकुरीत छान होतात बघा. आतून मऊ वरून कुरकुरीत. नक्की एकदा तुमच्या उपवासला बनवून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल, तुम्हाला पण ही भजी खूप आवडतील, तुमचे पण छान होतील मस्त. नक्की एकदा या पद्धतीने उपवासाची भजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही तुमच्या उपवासला या पद्धतीने नक्की कुरकुरीत आणि खमंग अशी भजी बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.